नमस्ते, लाईव्हमध्ये आहे. काहीतरी मोबाईलला माझ्या प्रॉब्लेम येते बरं का, त्यामुळे लाईव्ह मला चालू करावी लागली. तर काही ना काहीतरी म्हणजे फोन वगैरे आले तर अडक म्हणजे मश लाईव्ह अडकते बरं का, त्यामुळे परत परत मला चालू करावं लागली. तीन वेळा झाली लाईव्ह चालू करायची. तर चला पटापट या लाईव्हला सगळ्यांनी. कसं होतंय, सगळ्यांनी लाईव्हला यायचे आणि कमेंट आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. झालं का जेवण सांगा पटापट सगळ्यांनी. तर मी आता तुमच्याशी गप्पा मारत मारत बघा माझा ब्लाऊज इतकं कंप्लीट करत आणलाय मी. तर ते काय होतं, मशीनचा आवाज येतो आणि तुम्हाला सगळ्यांना मशीनचा आवाज खूप मोठा वाटतो का? मला कमेंटमध्ये सांगत जावा बरं का सगळ्यांनी. पटापट लाईव्हला या, या लाईव्हला पटापट सगळ्यांनी. आणि मी आता इतका फास्ट फास्ट ब्लाऊज शिवणार आहे ना, तर तुम्हीच म्हणताल किती ताई लवकर शिवला ब्लाऊज. तर चला फास्ट फास्ट शिवणार आहे, फक्त तुम्ही सगळ्यांनी कमेंट करत राहा सगळ्यांनी. चला सगळ्यांनी पटापट कमेंट करायची बरं का, लाईक करायचे आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करायचे तुम्ही सगळ्यांनी. तर मी आता एक फास्ट फास्ट ब्लाऊज शिवते कडे बघा. या लाईव्हला पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता फास्ट फास्ट ब्लाऊज शिवावं लागणार आहे. काय झाले, अर्जंट ब्लाऊज आहे आणि त्या ताईंनी काय केलं.